राम राम मंडळी, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या माहेरची रामनवमी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 186 वर्षाची ही रामनवमीची परंपरा आज आपण इथं कडेगावकर जोपासत आहेत.
रामनवमी म्हटलं की सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं, मंगलमय वातावरण असतं आणि याची सुरुवात होत असते ती रांगोळी काढण्यापासून. आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून रांगोळी काढली. कुमारी केतकी रत्नाकर हिने सुंदर अशी रामाची मूर्ती रेखाटली.
आज रामनवमीचा परम पावन दिवस आहे आणि आज 186 वर्ष रामनवमीचं इथं कडेगावमध्ये साजरं होत आहे आणि मंडळाचे अध्यक्ष दीपक कुलकर्णी सर आपल्याला या रामनवमी उत्सवाची माहिती सांगत आहेत.
नमस्कार श्रीराम भक्तो. गेली 186 वर्ष कडेगावसारख्या ग्रामीण भागामध्ये श्री रामनवमीचा उत्सव अत्यंत मोठ्या भक्तिभावानं, उत्साहानं कडेगावमध्ये पूर्ण 12 दिवस संपन्न होत असतो. गुढीपाडव्यापासून ते एकादशीपर्यंत हा उत्सव परंपरेप्रमाणे श्री समर्थ सांप्रदायिक परंपरेप्रमाणे संपन्न होतो. यामध्ये दररोज सकाळी काकड आरतीपासून ते रात्री कीर्तनापर्यंत असे विविध कार्यक्रमांनी पूर्ण दिवस हा कार्यक्रमांनी गजबजलेला असतो. या मंदिरामध्ये हे जे पतित पावन श्रीरामांचं मंदिर आहे, याला अनेक थोर संत महात्म्यांचे चरणस्पर्श इथं झाले आहेत. परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराज असतील, श्रीधर स्वामी असतील, पूर्णानंद स्वामी महाराज असतील, अशांच्या पुण्य पावलांनी इथं पदस्पर्श होऊन हे राममंदिर हे अतिशय पावन अशा पद्धतीचं आहे. आणि म्हणूनच अशा थोरा मोठ्या संतांचे आशीर्वाद असल्यामुळं हा उत्सव गेले 185 वर्ष सातत्याने इथं सुरू आहे. सुमारे 200 वर्षापूर्वीचा लाकडी सागवाना लाकडाचा जो रथ होता त्याचा पूर्ण जीर्णोद्धार आता करून हा अत्यंत लोभस, आकर्षक आणि नक्षीदार असा रथ हा इथं सर्व श्रीराम भक्तांच्या दर्शनासाठी आता उपलब्ध आहे. हा रथातून श्रीराम पंचायतनाची मिरवणूक एकादशी दिवशी भव्य मिरवणूक अशी कडेगांव शहरामधून निघणार आहे. यावर्षी मंडळानं या मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना अगदी सुरुवातीला हे मंदिर हे साधं कौलारू होतं, त्यानंतर पत्र्याचं झालं. आता जवळपास 2000 चौरस फुटाचा इथं भव्य श्रीराम हॉल, त्यानंतर भव्य अशी पाकशाळा, भोजन कक्ष, येणाऱ्या भक्तांसाठी भक्तनिवास अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे.
श्रीराम जय राम जय जय राम. सुरुवातीला पुराणातील जन्मकाळ केला जातो, त्यानंतर कीर्तन उभं राहतं आणि कीर्तनातूनही जन्मकाळ केला जातो.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राजा राम पतित.
पुराणातील जन्मकाळ झाल्यानंतर वसंत पूजा केली जाते. या वसंत पूजेचा मान देशपांडे कुटुंबियांकडे आहे. यामध्ये पाद्यपूजा केली जाते, गळ्यामध्ये हार घातले जातात, त्यानंतर आंबेडाळ आणि पन्ह सर्वांना दिलं जातं.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या म्हणा. अहो गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. पाळण्यात ठेवलंय आणि आईने कानात नाव सांगितलं राम.
जन्मकाळासाठी जो आसवल्या नारळ वापरला जातो तो दरवर्षी रामभक्त श्री विश्वास व्यास हे छान रंगवतात, सजवतात. आमदार विश्वजित कदम साहेब दरवर्षी या रामनवमी उत्सवास उपस्थित राहतात आणि आपला मोलाचा वेळ देतात.
हे अशोक कुलकर्णी सर आणि या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तबला वादन, पेटी वादनाचं शिक्षण ते देतात आणि या राममंदिर उत्सवामध्ये मोठा हातभार त्यांचा आहे. ते की या रामनवमी उत्सवाबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊयात.
या सोहळ्यामध्ये मी गेली 30-35 वर्ष सातत्यानं सेवा करत आलो. अनेक कीर्तनकारांच्या बरोबर, अनेक गायकांच्या बरोबर, शास्त्रीय संगीताच्या असतील, भावगीताच्या असतील, कीर्तनकार असतील, अनेकांच्या बरोबर मी इथं साथसंगत केली आणि ते साथसंगत करताना आनंद मिळतो. शेवटी रामसेवा आहे ती. आणि जरी परीक्षेचा काळ असतो तो आमच्या गांधर्वांच्या परीक्षेचे विद्यार्थी असतात माझ्याकडं, दिवसभर सकाळी क्लास असतात, दुपारी क्लास असतात, त्यातनं वेळ काढून मी करत असतो. रात्री 12-1 वाजता झोपायला, सकाळी परत 7 वाजता क्लास सुरू होतात माझे, तरी पण मी ते करत असतो. पण मला कंटाळा येत नाही त्याचा, मला त्याचा त्रास काही वाटत नाही, कारण सगळं राम करून घेत असतात आपल्याकडनं आणि त्याचा आनंद जो मिळतो ना तो आपल्याला आता ह्या वर्षी वाजवलं ना की तो आनंद वर्षभर पुरतो, पुन्हा पुढच्या वर्षी कधी येते त्याची वाट बघत असतो आपण. आणि यातनं तब्येत चांगली राहते, मनाला आनंद मिळतो.
हे कडेगांव तालुक्यातील प्रसिद्ध तबलावादक रामचंद्र शिंदे आहेत आणि अशोक कुलकर्णी यांचे ते शिष्य आहेत.
नमस्कार.
दरवर्षी या रामनवमी उत्सवामध्ये तबला वादनाचं काम ते करतात. या रामनवमी उत्सवाबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
अतिशय चांगल्या पद्धतीनं हा उत्सव पार पडत आहे. मला जास्त काही बोलत येत नाही, पण माझा तबलाच बोलतो. मी काय असेल ती उत्सव अतिशय उंच एका पद्धतीला जाऊन पोचलेला आहे.
हो. हा.
की कडेगावचा रामजन्मोत्सवाचा मारुती जो मानाचा असतो तो देशपांड्यांच्या घरातून जातो. म्हणजे ह्या रामनवमीनं काय काय दिले तर भरपूर दिले की रोज रांगोळ्या, रथाभोवतीच्या रांगोळ्या, ह्यातून संस्कृती जपलेली आहे.
दिवसभर चालणारी उपासना, त्यातून संस्कृती जपलेली आहे. ही रामनवमी आणखीन किती चांगल्या पद्धतीनं करता येईल ह्याचंही नियोजन विश्वस्त मंडळ आम्ही करत आहोत.
हे श्री अभय माटे आहेत. हे पुण्यामध्ये स्थायिक आहेत. पुण्यात त्यांचं घर तुळशीबाग राम मंदिरापाशीच आहे, पण तिथला रामनवमी उत्सव सोडून ते इथं कडेगावला दरवर्षी रामनवमीचा उत्सव साजरा करण्यासाठी येतात. त्यांचे पणजोबा रामकृष्ण बुवा माटे यांनी हा कडेगावची रामनवमीचा उत्सव त्यांनी सुरुवात केली या उत्सवाची आणि त्याचा वारसा आज हे त्याची धुरा सांभाळत आहेत आणि दरवर्षी या ठिकाणी इथे उपस्थित राहून त्यांच्या घरातील जे रामपंचायतन आहे ते उत्सवाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी इथं मंदिरामध्ये आणलं जातं आणि त्यानंतरच उत्सवास सुरुवात होत असते. मला अभयजी माटेंकडून या रामनवमी उत्सवाबद्दलची माहिती ऐकायला आवडेल आणि हा साधारण हा उत्सव किती सालापासून चालू झाला याची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा उत्सव इसवी सन 1840 या वेळेपासून सुरू झाला, इतका जुना आहे. 186, त्यामुळे आत्ता 186 वर्ष येतं. माझे मुळातले ते खरे खापर पणजोबा, पण एक पिढी ही मध्ये दत्तक गेल्यामुळं ते त्यातलं एक पिढीचं अंतर हे कमी झालं आणि त्यामुळं पणजोबा असे म्हटले गेले. हे कथा कीर्तन प्रवचनं करत हिंडत असत. ते सुद्धा का, तर त्यांनी त्यांच्या गुरूंना शब्द दिला होता, ज्यांच्याकडे ते शिकले सगळं. कवाडला सखाराम महाराज किंवा नंतर संन्यासानंतर त्यांचं नाव चिदघन स्वामी होतं, त्यांच्याकडे ते सगळं शिकले. आणि शिकल्यानंतर त्यांनी गुरूंना विचारलं होतं की मी तुम्हाला गुरुदक्षिणा काय देऊ. त्यावेळेला गुरूंनी असं सांगितलं की कथा कीर्तन प्रवचनं करत भागवत धर्माचा प्रसार कर, ही माझी गुरुदक्षिणा. हे त्यांना सांगितलेला शब्द म्हणून ते निरनिराळ्या गावांच्या मध्ये रामायणावरची प्रवचनं करत हिंडत असत. असे ते 186 वर्षापूर्वी कडेगावला आले. आणि कडेगावला इथं पहिल्यांदा राम मंदिर नव्हतं, इथं फक्त हे विठ्ठल मंदिर होतं. देशपांड्यांचं विठ्ठल मंदिर असंच त्याला म्हटलं जायचं. विठ्ठलाच्या मूर्ती होत्या. आमच्या घरातून जे आम्ही आत्ता रामपंचायतन जे काय मांडतो इथे उत्सव मूर्ती म्हणून, ते ते घेऊन सगळीकडे बरोबर हिंडत असत. आणि अशा या उत्सव मूर्ती बरोबर ठेवून त्याच्यासमोर म्हणजे या विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठलाच्या मंदिराच्या विठ्ठलाच्या पायाच्या तिथे या रामपंचायतनाच्या मूर्ती ठेवलेल्या घरातनं आणलेल्या. आणि मग यांची रामायणावरची गावामध्ये प्रवचनं सुरू झाली. आणि ही प्रवचनं नेमकी फाल्गुनामध्ये होती आलेली. आणि फाल्गुनामध्ये प्रवचन झाल्यानंतर जसजशी रामनवमी जवळ यायला लागली, चैत्र जवळ यायला लागला, तसं यांनी गावातल्या मंडळींना त्या प्रवचनातनं सुद्धा सांगायला सुरुवात केली. आमचं मूळ गाव सातारा.
त्यामुळं साताऱ्याला आता मला आमचं राममंदिर आहे त्या ठिकाणी जायला लागेल आणि त्या ठिकाणी मी जाऊन आता आमचा रामनवमीचा उत्सव साजरा करेन असं म्हणले ते. पण त्यावेळेला याच ठिकाणी कडेगावमध्ये सुद्धा गोविंद स्वामी नावाचे एक अत्यंत तपस्वी तेही आलेले होते. तर त्यांनी या सगळ्या गावातल्या मंडळींना आग्रह धरला की अरे या माणसाने इतका तुम्हाला रामायणाची गोडी लावली आहे, तुम्ही यांना जाऊ कसे देता आता, तर तुम्ही यांना जाऊ देऊ नका, तुम्ही रामनवमीचा उत्सव इथे सुरू करा असं त्यांनी सांगितलं. आणि हे राघवेंद्र स्वामी म्हणून जे माट्यांच्याच घरातले होते त्यांचे शिष्य होते गोविंद स्वामी. तर त्यांनी सांगितल्यामुळं त्यावेळेला गावातली जी काय 11 मंडळी प्रतिष्ठित होती ती सगळी एकत्र आली आणि त्यांनी हे आणलेली उत्सव मूर्ती जी होती रामपंचायतन आणि इथली विठ्ठल मूर्ती याच्यासमोर या 11 मंडळींनी शपथा घेतल्या. काय शपथ घेतली? प्रत्येकाने एक एक दिवस वाटून घेतला. प्रतिपदेपासून उत्सवाची सुरुवात, प्रतिपदा ते रामनवमी, दशमीला समर्थ संप्रदायाप्रमाणे गावामधनं सगळ्या गावाचा सहभाग पाहिजे म्हणून भिक्षा, आणि मग एकादशीला गावातनं रथातनं मिरवणूक राम पंचायतनाची, असं उत्सवाचं स्वरूप त्यांनी ते ठरवलं. आणि प्रत्येकाने शपथ काय घेतली, तर जो काही उत्सवातला दिवस वाटून घेतलाय, तर समजा प्रतिपदा एकाकडे आहे तर त्यांनी सकाळच्या काकडा आरतीपासून, आणि पूर्वीच्या काळात कीर्तनाला दिवा आणि बत्ती असं लागायचं, बत्त्या असायच्या त्या लागायच्या, दिवा बत्ती लागायचं, दिवा म्हणजे निरांजनाची वातसारखं, तर त्या दिवाबत्तीपर्यंतचं कष्ट आणि खर्च हे सगळं आमच्या घरातला जोपर्यंत एक जण आहे तोपर्यंत आम्ही हे करू, अशी शपथ त्या कुटुंबातला जो कोणी त्या काळातला प्रमुख जो होता त्यांनी घेतली. आणि मग माट्यांनी पण अशी शपथ घेतली की जोपर्यंत आमच्या घरातला कोणी ना कोणीतरी एक जण आहे तोपर्यंत या उत्सव मूर्ती पुण्यामधनं घेऊन आम्ही या ठिकाणी उत्सवाला येऊ. म्हणून ताईंनी आत्ता जो उल्लेख केला की तुळशीबागेचं मंदिर आमच्या घरापासून फक्त 200 फुटावर आहे, पण ते 200 फूट आम्ही एरवी जातो, पण त्या या वेळामध्ये ते 200 फूट नाही, हे किती लांब असलं तरीसुद्धा या ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा करायचा अशी शपथ आहे. आजकालची मंडळी कॉन्ट्रॅक्ट जर केलेलं असतं ती कॉन्ट्रॅक्टची सही जी आहे त्या सहीची शाई वाळायच्या आतमध्ये ते मोडायचं कसं याचा विचार करतात. आणि 186 वर्षापूर्वी ज्या शपथा घेतल्या त्या शपथा आजही पाळल्या जातात आणि म्हणून हा उत्सव त्या पद्धतीने आत्तापर्यंत साजरा होतो.
आणि त्यांची पुढची पिढीही, त्यांचा मुलगा आशुतोष माटे, त्यालाही याची आवड आहे आणि तोही त्यांची धुरा पुढं सांभाळतो आहे. मागच्या वर्षी त्यानं देखील राम मंदिरामध्ये पुराणातील जन्मकाळ हा माट्यांच्या घरातूनच केला जातो, तर मागच्या वर्षीचा जन्मकाळ पुराणातील हा त्यानं केलेला होता. आणि त्यांची सूनही देखील दरवर्षी मागच्या वर्षीच त्यांचं लग्न झालं, त्यामुळं अगदी हिरिरीनं या ठिकाणी उपस्थित राहते.
दशमीच्या दिवशी संपूर्ण गावामधून भिक्षा मागणं ही समर्थ संप्रदायाप्रमाणे जी प्रथा आहे त्यानुसार हे होत असतं. प्रत्येकाचा सहभाग या गावाच्या उत्सवात असला पाहिजे, ही त्या भिक्षेमागची भावना आहे. आणि त्यामुळे भिक्षेमध्ये प्रत्येक घर अन घर या गावातला उत्सवामध्ये त्याचा काही ना काही सहभाग असला पाहिजे. तर या भावनेने ही भिक्षा सुद्धा केली जाते. रथ वळवण्यासाठीचं हे एक कौशल्याचं काम आहे की ज्याच्यामध्ये आपल्या गावातलेच रणभोर काका, शिराळकर काका हे त्यात पारंगत आहेत. रथ पाहिजे तसा मार्गस्थ करतात.
नमस्कार. माझं गेल्या वर्षी आशुतोष माटे यांच्याशी लग्न झालं. तर गेल्या वर्षी फक्त रामनवमीला यायला जमलं होतं. यावर्षी अष्टमीला आली आहे. 3 दिवस पूर्णतः बघणार आहे रामनवमी, तर रथयात्रा आणि उद्याचं भिक्षा. फिर रामाला जसं ते असोले नारळ घेऊन पाळण्यात ठेवलं, गुलालाने त्यांना नाव घातलं, परत तसं आपण जसं बाळाला आपलं नाव देतो तसं ते नाव दिलं रामाचं, तसं ते खूप छान वाटलं, प्रसन्न आणि नंतर उत्साह, खूप उत्साह जाणवत आहे की अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत सगळे एवढे उत्साही आहेत.
अभयजी माटेंच्या कुटुंबियांनी आपल्याला खूप सुंदर अशी माहिती इथं सांगितलेली आहे आणि आपण पाहिलं की त्यांची वाणी किती ओघवती आहे आणि ती पिढीजात आलेली आहे. आणि हे जसं समर्थांच्या 24 पिढ्या रामनामाची उपासना करीत होत्या, तसंच ही यांची किती चौथी पिढी ही रामाची उपासना करते आणि इथं येऊन 186वी रामनवमी साजरी करते आणि ही निष्ठा त्यांनी जपून ठेवलेली आहे. तेवढीच निष्ठा ही गावकऱ्यांनीही या ठिकाणी जपून ठेवलेली आहे. जसं आपण म्हणतो की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पण वचन न जाये, तसं वचन यांनी 186व्या वर्षीपर्यंत आज टिकून ठेवलेलं आहे आणि हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. आजच्या या धावत्या युगामध्ये ते स्वतः अभयजी CA आहेत, त्यांचा मुलगाही CA आहे, त्यांच्या सुनबाई कॉस्ट अकाउंटंट आहेत त्या. आणि असं हे उच्च विद्या विभूषित असणारं कुटुंब आज या कडेगाव सारख्या शहरामध्ये येऊन ही रामनवमी साजरी करतंय, याचा आम्हाला देखील कडेगावकरांना अभिमान आहे.
आमच्या वडिलार्जित ही राम मंदिराची पूजा असल्यामुळं त्यांच्या माघारी मी दत्तात्रय केशव पाठक पूजा करत असतो. इथं काकड आरतीचा पण कार्तिक महिन्यामध्ये एक महिनाभर काकड आरतीचा स्नान, अभिषेक वगैरे पूजा चालू असते.
मी पद्मावती गोविंद देशपांडे. मी रामाची मनापूर्ण सेवा करते, पूजा आम्ही करतो, त्यामुळं आम्हाला मनाला समाधान वाटतं एक प्रकारचं.
आम्ही लहानपणापासून रामनवमीला, भजनाला, छबिन्याला सगळ्याला हजर असतो. वयाला माझ्या 80 वर्ष झाली. मी पाचवीपासून अगदी रामनामाची सेवा चांगली करते आहे. माझी सेवा रुजू व्हावी एवढीच रामाला प्रार्थना आहे.
रामनवमीला आल्यानंतर मला खूपच आनंद वाटला. असेच मला वरच्यावर यायला मिळो हीच श्रीरामचरणी प्रार्थना.
अतिशय पावनभूमीमध्ये इथं हजारो भक्त आज इथं उपस्थित होतात आणि हा उत्सव इथं संपन्न करतात. सगळ्यांनाच त्याचा आनंद मिळतो आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये तीच ऊर्जा प्रभू रामचंद्रांची प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांना प्राप्त होते आणि त्या ऊर्जेवरच तो हरेक रामभक्त हा पुन्हा पुन्हा कडेगावला यावं, पुन्हा पुन्हा कडेगावचा श्रीराम जन्मोत्सव त्यांना अनुभवायला मिळावा अशी श्रीरामचरणी प्रार्थना करत असतो. जय श्रीराम.
आदिराज
सद्गुराज महाराज की जय.
केवळ एका शपथेवरती हा रामनवमीचा उत्सव हा 186 वर्ष इथे चालू आहे. आज निष्ठेनं ही रामनवमी चालू आहे आणि अशी अभूतपूर्व रामनवमी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी या आणि ही रामनवमी पाहण्याचा आपण आनंद घ्यावा. आणि माझा या यूट्यूब चॅनेलचा हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि माझं चॅनेल सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये जय श्रीराम असं लिहा.